आणि मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग न येण्याचं कारण हेही आहे की कसंही सांगू का तुम्हाला, ब्लॉगमध्ये ठराविक येतात, आम्ही तीनच माणसं आहोत आणि माझ्याशी जे जे निगडीत आहेत त्यांचं कोणाचं नाव आलं ब्लॉगमध्ये की त्यांना राग येतो आहे. त्यामुळं आता ठरवलं की फक्त तीनच माणसं म्हणजे माझा नवरा, मी आणि माझा मुलगा ब्लॉगमध्ये येईल. ह्याच्या व्यतिरिक्त कोणीही ब्लॉगमध्ये येणार नाही असं मी तरी आता स्वतः ठरवलेलं आहे. कारण आपण सगळ्यांना आपलं म्हणतो पण आपल्याला कोणी आपलं म्हणणं हे तितकंच महत्त्वाचं आहे हे मला जाणवलेलं आहे. तुम्ही आता ह्यात कुठले तर्क काढत बसू नका की कोण आहे, कोण तुम्हाला काय बोललं ते सोडून द्या. तर शिवम गेलेला आहे आता क्रिकेट गेमला गेलेला आहे आणि मी आहे घरी बसलेली निवांत. आता म्हणजे मी आता सध्याला तर कृष्णाचा ड्रेस शिवला, ते देवाचं आलेलं वस्त्र शिवलं. आता हे जे आहे ना हे थोडं थोडंसं कमी व्हायला लागले, यासाठी मी उपाय करते, ते मी तुम्हाला लवकरच सांगेन काहीतरी उपाय करते. तर बऱ्यापैकी हे कमी झालेलं आहे. मी डॉक्टरांकडे ट्रीटमेंट पण घेतली, पण डॉक्टर बोलले होते की हे जाणार नाही, यासाठी तुम्हाला हार्मोनल इम्बॅलेन्सिंग होतं त्यामुळे ते होत असतं, त्याचं तुम्ही ट्रीटमेंट जरी घेतली तरी ते काही लवकर जाणार नाही आहे. पण मी दुसरा एक उपाय करते, ते तुम्हाला माहिती म्हणजे तुम्हाला जर ते काय करते हे कळवून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण हे 30-40% तरी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. थोडीशी मेहनत आहे त्याला, पण ते मी <laughs> करते, म्हणजे आज नाही झालं तर उद्या नक्कीच करते. एखाद्या दिवशी माझ्याकडून चुकून विसरतं. तर आता नेहमी मला म्हणजे मोस्टली जास्त विचारण्यात येणारा मला जो प्रश्न आहे, प्रश्न म्हणू शकतो किंवा कमेंट आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, यूट्यूबला तेच लोकं कमेंट करतात ज्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि माहीत असूनही ते लोकं त्या म्हणजे ही जी कमेंट करणारी जी लोकं आहेत ना ती आपली जवळची ओळखीची किंवा आपल्याशी निगडीत असं नाही म्हणलं तरी चालेल, पण जे लोकं आपल्याला ओळखतात ना तेच लोक अशी कमेंट करतात. आता मला खूप साऱ्या म्हणजे कमेंट येतात, आता सध्याला कमेंट येते की तुम्ही बोपडी का सोडली, म्हणजे मी त्या दिवशी बोपडीचा ब्लॉग टाकला होता ना, तर बोपडी का सोडली. आता बोपडी सोडण्यामागं तसं तर आम्ही बोपडी सोडणारच होतो, इकडं जागा घेतली, मग आमचं नियोजन असं होतं, पण सगळंच आपण ठरवल्याप्रमाणे कधी झालं का सांगा बरं, कधीच असं होत नाही. आपण जे ठरवतो त्या मनासारख्या गोष्टी होत नाहीत. असं काय आपण मिडल क्लास आहोत किंवा गरीब आहोत किंवा अजून त्यापेक्षा मोठी लोकं जे पैशाने अजून फर्स्ट क्लास आहेत त्यांचंही त्यांच्या मनाप्रमाणे होत नाही. मग आपण तर शूद्र म्हणजे शूद्र म्हणा किंवा कमी म्हणा किंवा मिडल क्लास गरीब लोक आपण आहोत, आपलंही आपल्या मनासारखं काही होत नाही. आपण इथं आम्ही जागा घेतली म्हणून आम्ही इथंच येणार होतो राहायला आणि आम्ही त्यावेळेस असं ठरवलं होतं की आम्ही इकडंच येणार राहायला. मग पण असं झालं की लॉकडाऊनमध्ये तिथं बोपडीमध्ये ना एका माणसाने दुकान टाकलं दारूचं, म्हणजे एक दोन चार घरं सोडूनच दुकान दारूचं सुरू केलं. मग थोडंसं आमच्या धंद्यावर परिणाम झाला असं म्हटलं तरी चालेल, थोडासा परिणाम झाला. आणि दारूचं दुकान सुरू केल्यामुळं आम्हाला त्रास व्हायला लागला वैयक्तिक, की म्हणजे आता दारूचं दुकान जरा जवळ असल्यावर त्रास आपल्याला तर होणारच. आणि माझा स्वभाव असा भांडखोर, मग त्यामुळे थोडा तोही त्रास व्हायला लागला. म्हणजे भांडखोर असं मला म्हणता येणार नाही, मी तर स्वतःला म्हणून घेते, तो विषय नाही आहे. पण लोकं माझ्या कोण नादी लागले तर मी सोडत नाही विनाकारण. मी कोणाच्या शेपटीवर पाय द्यायला जात नाही, पण माझ्या कोण वाटं गेलं ना तर मी सोडत नाही. आणि दुसरं म्हणजे आमची आई असं म्हणते की एखाद्याचं गोवाकडे बघावं पण तसल्या नालायक लोकांच्या तोंडाकडे बघू नये. मी त्या टाईपमधली आहे. तर हा विषय इथपर्यंत आला. तिथं म्हणजे दारूचं दुकान सुरू झाल्यामुळं आणि मग मला थोडासा त्रास झाला. म्हणजे त्रास व्हायचा म्हणजे वैयक्तिक की म्हणजे मग रात्रीचं वगैरे काय मागणं, असं रात्रीचं काय हे ते गोष्टी मागणं असं व्हायचं तिथल्या लोकांचं, की रात्री दरवाजा वाजवायचे की हेच पाहिजे तेच पाहिजे. मग आता खूप खूप वेळ दरवाजा वाजवल्यावर आपल्याला उघडावा पण लागतोच ना दरवाजा, असं थोडासा त्रास होत होता. मग ह्यांनी दिवसभर दमायचे, मीही दिवसभर दमायचे. आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम थोडासा आमच्या दोघांच्या मनावर पण झाला. आणि तरी आम्ही इतकं म्हणजे चालूच होतं आमचं की आम्ही खूप स्ट्रॉंग आहोत दोघंही कष्टाला आणि बाकीच्या सगळ्याच गोष्टीला. पण असं झालं की त्यानंतर जो एक माणूस होता, म्हणजे नाव नाही सांगू शकत मी आता, कुठलंच कोण कोणाचं नाव घेऊ शकत नाही, पण त्या माणसाने काय केलं म्हणजे आम्ही ज्यांच्या दुकानात भाड्याने राहत होतो ना त्यांना सांगितलं की त्यांच्याकडून ते दुकान काढून घ्या आणि तुम्ही मला द्या, मला द्या असं त्यांनी सांगितलं. तर मला द्या म्हटल्याच्यानंतर मग त्या आमचे जे मालक होते त्यांना, आता कोणाला पण बघा जास्त पैसे मिळत असतील तर त्यांनाही त्याचा आनंदच होणार. मग त्यांनी आम्हाला म्हणजे जे आम्हाला होतं म्हणजे एक अमाऊंट धरून चला की समजा 8,000 भाडं असेल, अमाऊंट 8 असेल, तर आम्हाला त्यांनी आधी 10 सांगितलं, 10चं 12 केलं, 12चं 14 केलं आणि 14चं ते डायरेक्ट आम्हाला 15,000 रुपये भाडं मागायला लागले. मग आम्हाला ते परवडना झालं. टॉयलेटला बाहेर जावं लागत होतं, वरती पत्रेच होते. मग ते सगळं मग आम्हाला ते जजमेंट नाही, मग धंदा किती त्यानुसार 15,000 भाडं देणं आपल्याला परवडते का, त्यासाठी आम्ही निर्णय घेतला. आणि त्यांचं बोलणं खूप रूढ होतं, म्हणजे जे ओनर होते ते खूप रूड बोलायचे. आणि मग रूड कशामुळे आपण ऐकून घ्यायचं सांगा. म्हणून मला ते माझ्या बुद्धीला म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बुद्धीला ते पटत नव्हतं, म्हणून आम्ही दुकान खाली केलं. आता काही काही मूर्ख लोकांनी असं आता इतकं तिथं इतके काय काय इतकं काय काय झालं आहे तिथं संघर्ष, आम्हाला इतका लोकांनी त्रास दिला आहे तो सांगण्यासारखा नाही आहे किंवा मला नाही वाटत की तो सांगावा, लोकांना सांगत बसावा, तो विषय नाही आहे. पण इथल्या काय काय इथं आल्यावर काय काय लोकांनी खूप म्हणजे त्यांच्या त्यांच्या मनाने तर्क लावले की आम्ही का सोडली बोपडी, बोपडी का सोडली, तुमचं काय वेगळं झालं आहे का काय. म्हणजे त्यांना असं वाटलं की आमच्या शिवमचं काय भांडण झालं आहे का. आमचा शिवम तर त्यावेळेला तिथं नव्हताही. आणि शिवमनी काय केलं तर त्याला त्याची आई खंबीर आहे, म्हणजे तो बोलतानाचा जो शब्द होता ना समोरच्या माणसाचा की तुमचं काही तिकडे लफडं झालं का, लफडं म्हणजे माझ्याबद्दल बोलायची कोणाच्यात हिंमत नाही आहे, पण माझ्या शिवमबद्दल असं बोललं की त्यांनी काय केलं का, तर तो तिथं नव्हताच. आणि ॲक्च्युली एरिया तसा आहे त्यामुळं आपण असं बोलू शकतो. पण मला त्यावेळेला तो खूप शब्द हट झाला की अशा ना असं तुम्ही असं बोलले. कोण आपल्यातलीच लोकं असं बोलल्यावर वाईट वाटतं की नाही, की तुम्ही काय झालं, काय लफडं झालं होतं का म्हणून तुम्ही बोपडी सोडली. तर बोपडी सोडण्यामागं कारण एवढंच होतं की त्यांनी आम्हाला, आणि आता सध्याला म्हणजे सांगायचं म्हटलं तर त्यांनी आमच्याकडून हिरहिरीनी हिरष्टेनी म्हणजे ईर्ष्येने म्हणा काढून घेतलं आमच्याकडून. मग आम्ही तर काढून घेतलंच असं म्हणजे आम्हाला परवडना म्हणून आम्ही सोडलं, पण त्यांनी जास्त मागितलं म्हणूनच आम्ही सोडलं असं मी तरी म्हणते. आणि आता सध्याला दुकान बंद आहे, आज कोणीच नाही. म्हणजे मला वाटतं थोड्या दिवस माझ्या मैत्रिणीला, आता ती माझ्या मैत्रिणीने पण मोठी चूक केली. ॲक्च्युली ती आम्हाला, मला स्वतःला आवडली नव्हती, पण माझे मिस्टर खूप मोठ्या मनाचे आहेत. ते मला म्हटले तिला घ्यायचं आहे ना, घेऊ दे, करू दे. मग आम्ही मध्यस्थी केली आणि मग त्या जेवढं आम्हाला होतं तेवढ्याच भाड्यात त्यांना घेऊन दिलं. माझ्या मैत्रिणीने, तिने पण महिना दीड महिना चालवलं, कारण दुकानदारी करणं एवढं सोपं नाही आहे, खूप तोंड द्यावं लागतं, खूप संघर्ष आहे त्याच्यामध्ये, खूप मेहनत आहे. पण मला थोडे दिवस म्हणजे एक 8 दिवस तरी असं वाटत होतं की आम्ही जे सोडलं आहे ना मग तू का घेते असं माझ्या मनात येत होतं, कारण आपल्याच लोकांकडून आपली अपेक्षा असते ना. मी पण तिला आपलंच मानत होते ना. मग तिने थोडा दिवस घेतलं, महिना दीड महिना तिने चालवलं आणि नंतर तिनेही सोडून दिलं आणि आता सध्याला दुकान बंद आहे. तर आमचं काहीही वैयक्तिक नव्हतं, भांडणं झाली तिथं खूप सारी, अजूनही कुठं झाली तरी मी त्याला खंबीर आहे. मला फक्त परमेश्वराने सगळ्याचं बळ द्यावं, कारण हो का एक माणूस भांडत नसला तर दुसरा परमेश्वराने तसं निर्माण केलं ना त्याला सोबतीला. आणि भांडण किंवा काही गोष्टी बोलल्याशिवाय होत नाहीत. आता आहेत खूप लोकं विरोधात असतात किंवा काय असतात, आता भांडणाऱ्या लोकांना लोकं नावच ठेवत असतात, पण आपण आपलं भांडतो ते आपल्या स्वतःच्यासाठी किंवा आपल्या स्वतःच्या आपल्या संसारासाठी भांडतो किंवा आपल्या स्वतःसाठी, आपल्या संसाराच्या रक्षणासाठी आपण भांडतो. मला तरी हे असं म्हणायचं आहे. आणि मी म्हणेल की मी ढाल आहे माझ्या संसाराची, मी ढाल आहे असं मी म्हणते स्वतः. कष्ट जरी ते करत असले तरी बऱ्याच गोष्टीला मी सामोरी जाते असं माझं तरी म्हणणं आहे आणि त्यांचंही ते म्हणणं आहे. ते बोलून कधी दाखवत नाहीत पण असं ते म्हणणं आहे. तर हे बेसिक आमचं कारण होतं की ती दोन माणसं म्हणजे जबाबदार एक तो माणूस होता विशिष्ट, ज्याने आम्हाला ते सोडायला, म्हणजे ज्याने आमच्या ओनरच्या कानामध्ये घातलं की आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त भाडं देतो, ती एक जबाबदारी होती. आणि दुसरं म्हणजे ते दुकान, आता ते आपण नाही काही बोलू शकत, ज्याचा त्याचा आपला आपला व्यवसाय आहे, ज्याचे त्याने करायचा आहे. पण आम्ही त्या एवढंच कारण होतं आमचं की आम्ही बोपडी सोडली, बाकी काही विषय असं नाही आहे. आणि इथलंही आज नाही उद्या होणारच आहे, ज्यावेळेला होईल त्यावेळेला आपण बघूयात, पण वाट तर बघावी लागेलच ना. सगळं आपल्या मनासारखं लगेच होत नसतं, ते नियतीच्या हातात आहे तसंच होणार आहे सगळं, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता शेअर केलं तरी मी काही कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये, <laughs> बरोबर आहे की नाही? शेअर करणारी, कमेंट करणारी ती लोकं असतात ज्यांचे email ID SYSYYZUTUBJZUWW अशा असतात. चांगल्या नावावाले ज्यांचा ईमेल व्यवस्थित असतो ते लोकं कधीच वाईट कमेंट करत नाही, बरोबर आहे की नाही सांगा? <laughs> मला सगळं कळतं, वेडी नाही आहे मी, वेळात काढलं तरी वेडी नाही आहे मी, बरोबर आहे ना?